एक दंगल घडल्याचं पाहायला मिळालं होतं. दुसरीकडे त्र्यंबकेश्वरमध्ये देखील अशाच पद्धतीनं मंदिरासंदर्भामध्ये एक वाद उद्भवल्याचं पाहायला मिळालं.
हा राकेश, हा चालू
या सगळ्यांकडे कशा पद्धतीने तुम्ही बघताय? कारण की मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं अशा घटना समोर येताना पाहायला मिळत आहे.
होऊन जाईल, होऊन हां.
हे एक महाराष्ट्राच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे की वेगवेगळ्या ठिकाणी दंगली सदृश्य वातावरण निर्माण व्हायला लागलेलं आहे. हे कोणामुळे होत आहे, जाणीवपूर्वक हे तयार होत आहे का, आणि या ज्या घटना आहेत याच्या तपशिलात जाऊन सरकारने, विशेषतः गृह विभागाने ताबडतोबीने याची दखल घेऊन त्यात योग्य पावलं टाकली पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये जातीवादी दंगली करण्याच्या मनोवृत्तीची कोणीच आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे जातीवादी दंगली तत्कालीन कारणानं गैरसमजातून निर्माण होत असतील, कोणी जाणीवपूर्वक करत असतील तर त्याचा तपशीलवार पोलिसांनी छडा लावला पाहिजे आणि अशा दंगली घडणार नाहीत याची सरकारने काळजी घेतली पाहिजे.
तर महाविकास आघाडीची रविवारी एक महत्वाची बैठक पार पडली आणि त्यामध्ये फॉर्म्युला देखील लोकसभा इलेक्शनच्या अनुषंगानं ठरल्याची चर्चा सध्या सुरू झाली. नेमकी सत्यता काय आहे आणि समिती स्थापन करण्यात आली त्याबद्दल काय सांगाल?
फॉर्म्युला ठरलेला नाहीये, चर्चा होणार आहे आणि चर्चेमध्ये प्रत्येक जागेचं मेरिट ठरवून त्यावर निर्णय होईल आणि त्यासाठी तिन्ही पक्षाकडून दोन दोन जनप्रतिनिधी म्हणून त्या समितीवर काम करतील असा सर्वसाधारणपणाने त्याचं स्वरूप आहे.
लोकसभेला एकत्र लढणं असं दिसतंय, पण मुंबईच्या ज्या निवडणुका आहेत त्यासाठी congres स्वबळाचा नारा देईल का अशा प्रकारची परिस्थिती आहे. नेमकी काय ठरलंय स्ट्रॅटेजी यासाठी?
स्ट्रॅटेजी ठरलेली नाही. congres, shivsena आणि rashtrawadi congres यांनी शक्य असेल त्या ठिकाणी एकत्रित राहावं ही तिन्ही पक्षांची भूमिका आहे. मुंबईतली परिस्थिती जर काही भागात वेगळी असेल आणि shivsena आणि congres यांचं बळ त्या मतदारसंघात समान असेल तर त्या ठिकाणी काय करायचं याचाही विचार करणं आवश्यक आहे. त्यामुळं अजून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाही, त्यावेळी योग्य तो विचार मला वाटतं सर्व पक्ष मिळून बसून करतील.
महाविकास आघाडीमध्ये आता सध्या तीन पक्ष आहेत, पण महाविकास आघाडीमध्ये काही मित्र पक्ष आहेत, त्या मित्र पक्षांचा विचार केला जाणार आहे का किंवा बैठकींना त्यांना बोलवलं जाणार?
नक्कीच केलं जाणार आहे, नक्कीच केलं जाणार आहे. बैठकींना त्यांना बोलवलं जाणार आहे आणि समाजवादी पक्ष आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, आमचे जे कोणी महाविकास आघाडीची सरकार स्थापन करताना मित्र पक्ष होते त्या सर्वांना आम्ही निमंत्रण पाठवू.
सर, तुम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि दुसरं MIMचे खासदार स्वतः जलील सुद्धा म्हणाले की आम्हाला जर निमंत्रण आलं तर नक्की आम्ही जाऊ. त्यांच्याशी काही संपर्क झाला आहे का आणि वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीत काही निर्णय होतो का?
MIM बद्दल कोणती चर्चा आमच्या आघाडीत कधीच झालेली नाही आहे. वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भात shivsena प्रमुख uddhavthakrey यांच्या ते संपर्कात आहेत असं आम्ही ऐकलेलं आहे. आमचा कोणतीही चर्चा किंवा संपर्क त्यांच्यावर झालेला नाही.
दंगलीबाबत जेव्हा गृहमंत्र्यांना विचारण्यात आलं, त्यांचं असं म्हणणं आहे 3 दंगली झाली, यात मागे कुठला तरी कट आहे, तर लॉ अँड ऑर्डर फेलियर अशा दिशेने इशारा होतोय. गृहमंत्री म्हणतात की कट आहे तिन्ही दंगलीबाबत, तर कोण आहेत नेमकं?
हा, तर आता दंगली घडवण्यामध्ये कोणाचा फायदा होतो हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं कट करणारे कुठल्या बाजूचे आहे, त्यांचा कट का आहे, आणि कट असेल तर राज्याच्या गृह खात्याने ते हुडकून काढलं पाहिजे. हे काम करायला काहीच अडचण नाही आणि तो कट कोणत्या प्रकारचा आहे हे लवकर महाराष्ट्रासमोर त्यांनी उघड करून सांगितलं पाहिजे.
इस्लामपूरमधला एक सर प्रचंड चर्चेचा विषय आहे पक्ष कार्यालयाबाबत. राष्ट्रवादीचं पक्ष कार्यालय असं होतं असं म्हणा.
मला माहीत नाही काय तो विषय.
हिंदीत.
सर, समीर वानखेडे यांच्यावरती सीबीआयनं गुन्हा दाखल करून कारवाईला सुरुवात केली आणि नवाब मलिक यांनी जे आरोप केलेले होते ते सगळे आरोप सीबीआयच्या एफआयआरमध्ये नमूद करण्यात आले आणि अगदी त्याच आरोपांमध्ये तथ्य असल्याच्या अनुषंगानं आता सीबीआयकडून तपास सुरू झाला आहे. याकडे कसं पाहता?
नवाब मलिक यांनी जे त्यावेळी आरोप केलेले होते ते सगळेच खरे ठरतायत. सीबीआयने जर त्यांचा उल्लेख करून त्यांनी जर त्याच्याविषयी उल्लेख त्यांच्या आरोपपत्रात केला असेल तर याचा अर्थ नवाब मलिक जे सांगत होते ते त्यावेळी जी माहिती येत होती ती खरी आहे असा त्याचा अर्थ दिसतो. आता नवाब मलिक यांनाही अटक आहे, तेही तुरुंगात आहेत. त्यामुळं ते ज्यावेळी बाहेर येतील त्यावेळी मला खात्री आहे की ते त्याच्यावर योग्य ती माहिती देतील.